विधानसभा निवडणुकीत घोळ झाल्याची शंका व्यक्त करत राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या विजयाला आव्हान देणारी निवडणूक याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. नागपूर दक्षिण आणि पश्चिम विधानसभा मतदारसंघातून फडणवीस यांना जे विजय प्राप्त केला होता, Congress चे उमेदवार प्रफुल्ल गुडधे पाटील यांनी या उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करत फडणवीस यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी केली. उच्च न्यायालयाने या प्रकरणात devendrafadnavis यांना समन्स बजावत जबाब नोंदवण्याचे आदेश दिलेत. फडणवीस यांनी आता उच्च न्यायालयात अर्ज दाखल करत भूमिका स्पष्ट केली आहे. दक्षिण आणि पश्चिम नागपूर मतदारसंघातून जिंकलेले मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याविरुद्ध प्रफुल्ल गुडधे पाटील यांनी दक्षिण नागपूरमधून जिंकलेली मतं आणि यांच्याविरुद्ध गिरीश पांडव, चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूरमधील जिंकलेले भांगडिया यांच्याविरुद्ध सतीश वारजूकर, बल्लारपूरमधून विजयी झालेले मुनगंटीवार यांच्याविरुद्ध संतोषसिंह रावत, राजुरा येथून जिंकलेले भोंगळे यांच्याविरुद्ध सुभाष धोटे यांनी निवडणूक याचिका दाखल केली. या सर्वांची निवड ही अवैध ठरवून रद्द करण्यात यावी अशी याचिकाकर्त्यांची मागणी आहे. फडणवीस व इतरांची या निवडणूक याचिकेंना दिवाणी प्रक्रिया संहितेतील 7व्या प्रवर्गातील नियम 19 अंतर्गत विरोध केलाय. या निवडणूक याचिका जी आहे लोकप्रतिनिधित्व कायद्यातील कलम 81(1) मधील निकष पूर्ण करत नाही, त्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यातच त्या फेटाळून लावा असं फडणवीस व इतरांनी संबंधित अर्जात म्हटलं. या याचिका गुणवत्ताहीन असल्याचा दावा करत त्या फेटाळून लावण्याची विनंती फडणवीस यांच्यासह इतर आमदारांनी न्यायालयामध्ये केली आहे. न्यायालयानं याचिकाकर्त्यांना या अर्जावरती येत्या 10 जूनपर्यंत उत्तर सादर करण्याचे निर्देश दिलेत. निवडणुकीत कायदेशीर प्रक्रियेचं पालन करावं लागतं, मात्र EVMने निवडणूक घेण्यापूर्वी हा कायदेशीर प्रक्रियेची पूर्तता निवडणूक आयोगाने केली नाही. EVMनं निवडणूक घ्यायची असल्यास काही निकष देण्यात आले होते, याचं कारणही स्पष्ट करण्यात यावं लागतंय, ते सुद्धा केलं नाही. एवढंच नव्हे तर EVMने निवडणूक घेण्यासाठी नोटिफिकेशन सुद्धा निवडणूक आयोगानं काढला नसल्याचा आरोप याचिकाकर्ते गुडधे यांनी याचिकेमध्ये केला आहे. निवडणुकीच्या निकालानंतर पराभूत उमेदवारांनी मागणी केल्यानंतरही CCTV footage form number 17 दिले जात नाही. 5 VVPATची फेरमोजणी करण्यास मान्यता आहे. अनेकांनी याकरता पैसे भरलेत, मात्र VVPATची मोजणीसुद्धा केली जात नाही असं या याचिकेमध्ये नमूद करण्यात आलं आहे.